दादा, मंडळींमध्ये ज्ञानग्रहणाची गोडी निर्माण झाली आहे. पंढरपुरी जाऊन अवघ्या समाजास परमात्म्याचे सगुण दर्शन घडवायला हवे.
दादा, कधी जायचं पंढरीला?
Dnyaneshwar Maharaj, निवृत्ती महाराज, Dnyaneshwar Maharaj, निवृत्ती महाराज.
काय झालं विसोबा काका?
चांगदेव आपल्या भेटीला येत आहेत. हातात साप आहे, वाघावर आरूढ झालेत. न भूतो न भविष्यती अशी मोठी मिरवणूक आहे.
दादा, चांगदेव आलेत.
दादा, ते वाघावरून आलेत. आपण त्यांना कसं सामोरं जायचं?
त्यांचं जीवितावर राज्य आहे. आपण या भिंतीलाच विनंती करू.